घरातील नेहमीच्या साहित्यामध्ये मसालेदार आणि झणझणीत शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे. इथे बघू शकता अगदी तर्रीदार आणि झणझणीत शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी इथे मी तीन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये शेवग्याची शेंगा हव्या आहेत तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगाचं साईडचं कट करायचं आहे. त्याच्यानंतर साधारणतः एवढ्या आकारामध्ये तुकडे करायचे आहेत आणि त्याची वरची साल अशा पद्धतीने काढायची आहे. तर जेवढी शक्य असेल तेवढी याची साल काढायची आहे. इथे व्हिडिओमध्ये बघत असाल अशा पद्धतीने शेवग्याची जी शिरा असतात ना ती अशा पद्धतीने काढल्या म्हणजे काय होतं, जे आपण करी किंवा ती शेवग्याच्या भाजीतली जी रस्सा बनवतो ना त्याची टेस्ट आहे ती शेवग्याच्या शेंगाच्या आतपर्यंत जाते आणि ज्यावेळेस आपण शेंग खातो त्यावेळेस खाताना त्याला चव छान लागते. तर अशाच पद्धतीने मी सर्व शेंगा व्यवस्थित कट करून घेणार आहे. तर बघू शकता अगदी सहज आपल्याला हे शेंगा आहेत त्या कट करता येत आहेत आणि शिराही व्यवस्थित निघल्या जात आहेत. शिरा काढण्यासाठी जास्त काही अवघड नाही, अगदी सहज निघल्या जातात. तर इथे मी तीनही शेवग्याच्या शेंगा अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये असं भरपूर पाणी ओतलेलं आहे आणि असं हाताने चोळून आपल्याला हे शेंगा आहेत त्या धुवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने चोळायचे आहेत, अगदी जास्तही याला जोर लावून चोळायचा नाही. हलक्या हाताने चोळलं की याच्यावरची धूळ घाण निघून जाते. इकडे मी कढईमध्ये एक तांब्यावर पाणी ओतलेलं आहे. जेवढ्या तुम्हाला रस्सा किंवा करी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही याच्यामध्ये पाणी ओतू शकता. तर गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे आणि दोन ते तीन चिमूट इथे मी हळद टाकलेली आहे. तर आपल्याला सुरुवातीला या शेंगा आहेत ना शिजवून घ्यायच्या आहेत. अशा शेंगा शिजवून घेतल्या ना मिठाच्या आणि हळदीच्या पानामध्ये ही जी मिठाची ती टेस्ट आहे ती शेंगाच्या आतपर्यंत जाते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण शेंगा उकडून घ्यायच्या आहेत, या पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. चिरून घेतलेल्या सर्व शेंगा मी या पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि पाण्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि शेंगा शिजेपर्यंत गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. सात ते आठ मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि इथे बघू शकता इथे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि शेवगा शेवग्याच्या जे शेंगा आहेत ना त्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के इथे बघू शकता शिजलेले आहेत आणि राहिलेली जी थोडीशी शेंगा आहे ना ती नंतर आपण ज्यावेळेस फोडणी देतो त्यावेळेस शिजली जाते. आता मी ही कढई आहे ती काढून बाजूला ठेवणार आहे आणि इथे मी गॅसवरती दुसरी कढई ठेवणार आहे.
तर इथे बघू शकता, इथे मी कढई आहे ती साईडला काढून ठेवलेली आहे आणि गॅसवरती दुसरी कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी थोडेसे साहित्य भाजून घेणार आहे. तर सुरुवातीला इथे बघू शकता अशा पद्धतीने सुक्या खोबऱ्याचे काप केलेले आहेत. तुम्ही हवं तर सुक्कं खोबरं इथं खिसूनही घेऊ शकता. तर इथे मी नऊ ते दहा सुक्या खोबऱ्याचे काप केलेले आहेत आणि आपल्याला मीडियम गॅसवरती हे खोबरं चांगलं अशा पद्धतीने याच्यावरती डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी आता साधारणतः पाव चमचा तेल ओतलेलं आहे आणि याच्यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कांदे अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचे आहेत. त्याचबरोबर इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मीडियम गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे आणि सतत असं हलवत राहायचं, म्हणजे कांदा आहे तो खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. तर हे जे वाटण आहे ना ते बनवायला अगदी साधे सोपे आहे आणि आपल्या घरातील नेहमीच्या साहित्यामध्ये आपण हे वाटण बनवू शकतो. तर इथे बघू शकता थोड्या वेळानंतर कांदा आहे तो अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याचबरोबर लसूणही चांगला परतलेला आहे आणि आलंही चांगलं परतलेलं आहे. तर सर्व साहित्य परतल्यानंतर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून थंड करून घेतलेलं साहित्य टाकलेलं आहे. याचबरोबर आपण सुरुवातीला जे खोबरं भाजलेलं होतं ना तेही याच्यामध्ये टाकलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये अजिबात पाणी ओतायचं नाही आणि अशाच पद्धतीने बारीक करायचं आहे. इथे मी काय केलेलं आहे, थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या असतात ना त्या काड्या टाकलेल्या आहेत आणि इथे पाणी न टाकता अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये साधारणतः पाव कप पाणी ओतलेलं आहे आणि पुन्हा बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता हे जे वाटण आहे ना ते अशा पद्धतीने अगदी बारीक स्मूथ अशी पेस्ट झाली पाहिजे. आपण जर डायरेक्ट पाणी ओतलं आणि बारीक करायला गेलो ना तर काय होतं, जे सुक्कं खोबरं आहे ना ते व्यवस्थित वाटलं जात नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला पाणी न टाकता वाटायचं आणि त्याच्यानंतर पाणी टाकून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इकडे मी कढईमध्ये एक चमचा तेल ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे, फुलून द्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकलेले आहेत आणि ते बघू शकता जिरेही चांगले फुललेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये ना आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ना ते टाकायचं आहे.
सर्व वाटण याच्यामध्ये टाकून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे वाटण जर चांगलं परतलं ना तर करी किंवा मग शेवग्याची भाजी आहे ती खूप Tasty लागते. याच्यामध्ये आता मी एक चमचा भरून बेडगी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा काळा मसाला किंवा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही नेहमीच्या भाजीसाठी जो कोणता मसाला वापरता तो टाकू शकता. आणि त्याच्यामध्येच इथे मी अर्धा चमचा धने पावडरही टाकलेली आहे. सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये मसाले कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये तिखट किंवा मसालेदार हवं असेल त्या पद्धतीने यातले मसाले तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण बनवलेलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ते मिक्सरचं भांडं आहे ते विसळून घेतलेलं आहे आणि त्याचे ते जे पाणी आहे ते मी इथे टाकलेलं आहे. असं केलं म्हणजे आपलं जे मिक्सरच्या भांड्याला वाटण शिल्लक राहिलेलं असतं ते वाया जात नाही. आता आपण हे जे मसाले आहेत ते चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यासाठी झाकण ठेवून तीन ते चार मिनिट व्यवस्थित वाटण परतून घेतलेलं आहे आणि ते बघू शकता वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे आणि आपले मसाले आणि वाटण चांगलं परतलेलं आहे. तर इथे बघू शकता मस्त असं आपलं इथं Tasty असं हे मसालेदार वाटण तयार झालेलं आहे. जे शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत त्या आणि त्याच्याबरोबरचं जे पाणी आहे ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता मी गॅसची फ्लेम फुल केलेली आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सुरुवातीला आपण शेंगा शिजवताना मीठ टाकलेलं होतं, पण इथे मी टेस्ट करून पाहिलेलं आहे. मीठ मला थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी आणखी मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये साधारणतः दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूटही टाकलेला आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे आणि भाजीला उकळी येऊ लागलेली आहे. इथे बघू शकता आपल्या शेवग्याच्या शेंगाच्या रस्सा भाजीला चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. अगदी खळखळून ही भाजी उकळायला लागली की काय करायचं आहे, गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी गॅसवरती तीन ते चार मिनिट ही भाजी मी चांगली उकळून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता या शेवग्याच्या शेंगाच्या रस्सा भाजीला किती छान तरी आलेली आहे. आणि ज्या थोड्याशा शेवग्याच्या शेंगा शिजायच्या राहिल्या होत्या त्याही याच्यामध्ये चांगल्या शिजलेल्या आहेत. इथे शेवग्याच्या शेंगाच्या कडेला बघू शकता, याच्यावरूनच कळतं की आपल्याला शेवग्याची शेंग शिजलेली आहे की नाही.
तर इथे आपली झणझणीत मसालेदार अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही शेवग्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.